Hello friend, Shreeya Dagina Vlogsमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. आज आपण नवरात्रीचे नऊ कलरचे मंगळसूत्र कसे तयार करायचे ते बघणार आहोत. या ठिकाणी मी झिरो पॉईंट थ्री एम एमची गोल्डन वायर घेतली आहे. ती वायर कट करून आपल्याला हवी तेवढी वायर कट करायची. त्यानंतर त्यामध्ये मी पर्ल इन्सर्ट करून झिरो एम एमचा गोल्डन मनी ॲड केला. तो मनी ॲड केल्यानंतर आपलं वायरचं जे शेवटचं टोक आहे ते पुन्हा पर्लमध्ये इन्सर्ट करायचं. इन्सर्ट झाल्यावर तो जी वायर आहे ती लॉक करून घ्यायची आणि वरच्या साईडला गोल्डन मनीला पीड द्यायचा, जेणेकरून ते वायरमध्ये फिक्स होईल. पुन्हा तीच प्रोसेस, मग पुन्हा आपल्याला तीच प्रोसेस रिपीट करायची. पर्ल घेऊन पर्लवर आपण गोल्डन मनी इन्सर्ट करायचा. गोल्डन मनी साईडला करून पुन्हा पर्लमध्ये आपल्याला वायर इन्सर्ट करून ती लॉक करून घ्यायची. असे टोटल मी आठ पर्ल घेतलेत. आठ पर्लला सेम प्रोसेस करायची. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपलं फ्लावर कंप्लीट झालं आहे. आता फ्लावरचा फर्स्ट पर्ल आणि लास्टचा पर्ल कसा अटॅच करायचा, फर्स्ट पर्ल आणि लास्ट पर्लचे एकत्र घेऊन त्यांना वायरने अटॅच करून घ्यायचं. वायर त्या दोघं पर्लच्या साईडला गुंफून घ्यायची. त्यानंतर या ठिकाणी मी ग्रीन कलरचा ग्लास मणी यूज केला आहे. त्या ग्लास मणीच्या सं मध्यभागून आपण ती जी वायर आहे ती पास करायची आणि पुन्हा पर्लला पीळ द्यायचा. दोन वेळेस ही प्रोसेस सेम करायची. ही प्रोसेस झाल्या त्यानंतर मी झिरो एम एमचे गोल्डन मनी आहेत त्याची आपल्याला ग्रीन मनीला पूर्ण गोल्डन मनीची राऊंड करायचं आहे. तर त्या ठिकाणी मी पूर्ण गोल्डन मनी ओवून घेते. या ठिकाणी गोल्डन मनी पूर्ण वायरमध्ये ओवून झाल्यानंतर आपला जो फर्स्ट गोल्डन मनी आहे त्यामध्ये आपल्याला पुन्हा ती वायर इन्सर्ट करून लॉक करून घ्यायची आहे. वायर लॉक झाल्यानंतर पर्लच्या बॅक साईडला जाऊन एक पीळ द्यायचा आणि पुढच्या साईडला वायर पुन्हा आणून दोन गोल्डन मनी स्किप करून आपल्याला पुन्हा ती वायर वरच्या साईडने बॅक साईडला काढायची आहे आणि लॉक करायची. ही ही प्रोसेस पूर्ण करायची. दोन गोल्डन मनी सोडायचे, पुन्हा वायर व वरच्या साईडने इन्सर्ट करून खाली घ्यायची आणि लॉक करत जायचं. तर अशा प्रकारे आपण गोल्डन मनी पूर्ण फिक्स केले आहेत. आता या ठिकाणी आपल्याला बेस तयार करायचा आहे. तर बेस तयार करण्यासाठी मी या ठिकाणी वीस गेजची वायर घेतलेली आहे. वीस गेजची वायर घेतल्यानंतर एक इंच वायर घेऊन बेंड करून आपल्याला सर्कल बनवायचं आहे. या ठिकाणी मी पुन्हा दाखवते. आपल्याला एक इंचची वायर बेंड करून आपल्याला त्या ठिकाणी लूप तयार करायचे आहेत, म्हणजे आपल्याला सर्कल कंप्लीट करायचं आहे की जेणेकरून आपला बेस व्यवस्थित रेडी होईल. सो आपला बेस रेडी आहे. तर या ठिकाणी आपल्याला बेसवर ते आपण जे फ्लावर तयार केले ते अटॅच करायचं आहे. या ठिकाणी आपली फ्लावरची जी वायर शिल्लक राहिलेली तिने आपण अटॅच करणार आहोत. खालच्या साईडने आपण सेंटरला ती वायर वरच्या साईडला काढू. वायर पूर्ण लॉक करायची वरच्या साईडला आणि पुन्हा वरच्या साईडने खालच्या साईडला काढायची. ही प्रोसेस चारही बाजूंनी आपल्याला फ्लावरला चारही साईडने करायची की जेणेकरून बेसवर आपलं फ्लावर फिक्स होईल.
आता दुसऱ्या वाटीसाठी आपल्याला सेम प्रोसेस करायची आहे. जी आपली रिमेनिंग वायर आहे ती पूर्ण फ्लावरमध्ये आणि बेसला पूर्ण अटॅच करायची, चारही साईडने अटॅच करायची जेणेकरून आपला फ्लावर त्यावर फिक्स होईल. त्यानंतर मी या ठिकाणी आपलं जे फ्लावर घेतलं आहे त्याला जी आपली वीस गेजची वायर उरली ती पुढच्या साईडने बेंड करून त्याला एक छोटासा लूप दिला आहे, जेणेकरून आपलं जे पेंडंट आहे ते तयार होईल. सो अशा प्रकारे आपल्या मंगळसूत्राच्या वाटा तयार झाल्या. त्यानंतर मी इथं वीस गेजची आपल्या बोटाच्या मापा एवढी तार घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये मोती चक्री, नंतर गोल्डन कॅप थ्री नंबरची आणि सिक्स एम एमचा क्रिस्टल ॲड करून आपण जी वाटी तयार केली आहे ती त्यामध्ये इन्सर्ट करायची आहे. आता जी काही आपली उरलेली वायर आहे ती कट करून घ्यायची. ती कट झाल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी पुन्हा एक लूप द्यायचा आहे, जेणेकरून त्यामधले आपले जे वाट्या आणि त्या वाट्या आहेत त्या फिक्स होतील. सो अशा प्रकारे आपलं पेंडंट इथं रेडी झालेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मंगळसूत्राची माळ अटॅच करू शकतात. सो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. Thank you.